नमस्कार मित्रांनो, माझं नाव गजानन. मित्रांनो, तुम्ही जर BS6 गाडी चालवत असाल तर तुम्हाला DLE किंवा DEF म्हणजे डिझेल एक्झॉस्ट फ्लुइड हे नाव तुम्ही ऐकलेलंच असेल किंवा आपल्या भाषेमध्ये युरिया. मित्रांनो, जर युरिया संपला गाडीमध्ये तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो आपल्या गाडीवरती, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याच्या आधी DEF म्हणजे काय हे आपण बघणार आहोत. DLE प्रणाली म्हणजे एक तंत्रज्ञान जे डिझेल इंजिनच्या उत्सर्जनात सुधारणा करण्यासाठी वापरले जाते. यामध्ये एक विशेष द्रव्य जसं की ॲड ब्लू किंवा DEF diesel exhaust fluid वापरून हायड्रोजन आणि नायट्रोजन ऑक्साईडची प्रतिक्रिया करून प्रदूषण कमी केले जाते. ॲड ब्लू किंवा DEF हा एक युरिया आधारित द्रव्य आहे जो डिझेल इंजिनच्या एक्झॉस्ट सिस्टममध्ये पंप केला जातो. या द्रव्याचे मुख्य काम म्हणजे हानिकारक नायट्रोजन ऑक्साईडला नायट्रोजन आणि पाणी यामध्ये रूपांतरित करणे आहे. DEF आणि नायट्रोजन ऑक्साईडची रासायनिक प्रतिक्रिया होऊन एक्झॉस्ट सिस्टममधून प्रदूषण निघून जाते आणि वाहनाच्या उत्सर्जनात प्रदूषण कमी होते. DLE प्रणालीमुळे डिझेल इंजिनच्या उत्सर्जनाचे प्रमाण कमी होते, जे पर्यावरणाच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. त्यामुळे इंधनाची कार्यक्षमता वाढते आणि CO2 आणि NOx उत्सर्जन कमी होते, म्हणजे कार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईडचे उत्सर्जन कमी होते. डिझेल एक्झॉस्ट फ्लुइडचं स्तर लेवल जर मित्रांनो कमी झालं तर याचे नकारात्मक परिणाम होऊ शकतात, तर ते आपण बघू. वाहनाची कार्यक्षमता कमी होऊ शकते. DEFचं लेवल कमी झालं तर डिझेल इंजिनच्या एक्झॉस्ट सिस्टममध्ये नायट्रोजन ऑक्साईडचं निराकरण करणारी प्रक्रिया अपूर्ण होईल. यामुळे इंजिनचं प्रदूषण नियंत्रित प्रभावीपणे काम करत नाही आणि वाहनाची कार्यक्षमता कमी होऊ शकते. प्रदूषण नियंत्रण प्रणाली काम करणं थांबवू शकते. DEF कमी झालं आणि तुम्ही DEF टाकी पुन्हा भरली नाही तर वाहन प्रदूषण नियंत्रण प्रणाली म्हणजेच SCR selective catalytic reduction काम करणं थांबवू शकते. यामुळे नायट्रोजन ऑक्साईड उत्सर्जन वाढू शकतो आणि पर्यावरणासाठी हानिकारक ठरू शकते. इंजनमध्ये त्रास निर्माण होऊ शकतो. जर DEF कमी असेल आणि तुम्ही त्याला भरत नाही तर काही वाहने DEF low किंवा ॲड DEFचा इशारा दाखवू शकतात. काही वाहने इतर प्रणालींचा वापर थांबवू शकतात किंवा इंजन बंद होण्याचा इशारा देऊ शकतात, जेणेकरून इंजन खराब होण्यापासून वाचवता येईल. वाहनांचा इंधन वापर वाढू शकतो. DEFचं कमी लेवल असणे हे इंधनच्या कार्यक्षमतेवर देखील परिणाम होऊ शकतो. DEF टाकी कमी झाल्यानंतर इंजनला प्रदूषण कमी करण्यासाठी अतिरिक्त ऊर्जा खर्च करावी लागते, ज्यामुळे इंधन कार्यक्षमता कमी होऊ शकते. वाहनामध्ये शॉर्टिंग किंवा लॉकडाऊन होऊ शकतो. काही नवीन मॉडेलमध्ये DEF कमी झाल्यामुळे वाहने प्रोफेशनल शॉर्टिंग किंवा लॉकडाऊन मोडमध्ये जाऊ शकतात. यामुळे वाहन एक विशिष्ट स्पीडवरच चालू शकते किंवा थांबवले जाऊ शकते, जो पर्यावरणाने वाहतूक थांबवू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला DEF level low असा आला असेल तर कृपा करून तुम्ही जवळून कुठूनही तुमचं जे लिक्विड आहे कंपनीचं ते घेऊन तुम्ही तुमच्या गाडीमध्ये टाकू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.